ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये दुसऱ्या महायुद्धात जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवरती विनाशकारी अणुबॉम्ब हल्ले झाले. सर्व काही बेचिराख झालेलं असताना काहीच वर्षात जपानने आश्चर्यकारक भरारी घेतली आणि जागतिक पातळीवर स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं. आपली विकासाची घोडदौड कायम ठेवत अनेक देशांना मागे सोडलं. भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीनंही जपानला अनेकदा धक्के दिले. दोन हजार अकराच्या भयंकर सुनामीनं किनारपट्टीजवळच्या शहरांना जोरदार तडाखा दिला. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. प्रचंड जीवितहानी झाली. एवढ्या मोठ्या संकटातही जपाननं स्वतःला वेगानं आणि तेवढ्याच जिद्दीनं पुन्हा उभं केलं. आता तुम्हाला वाटेल की आम्ही हा इतिहास का सांगतोय? हेच सांगण्याचं तात्पर्य आहे की जपानी लोक प्रचंड मेहनती आहेत. उभं राहून काम करणारी लोक इथं मोठ्या प्रमाणावर आढळतात. देशासाठी सर्वस्व त्याग करण्याचा त्यांचा स्थायी भाव आहे. जगभरात जपान आणि जपानमधील लोकांचे गोडवे गायले जातात, कौतुक केलं जातं. त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि कष्टानेच जपानला अनेकदा सावरले. पण अलीकडच्या काळात जपान आणि जपानमधील हीच वर्कहॉलिक संस्कृती तेथील लोकांसाठी हानिकारक ठरताना दिसते आणि जपानमध्ये एकटं राहण्याचं ट्रेंड वाढत चाललंय. येत्या काळात कुटुंब व्यवस्थेचा ऱ्हास होतो की काय अशी परिस्थिती तिथे निर्माण झाली. पण हा एकटेपणा कधीतरी त्यांना कासावीस करूनच जातो. त्यासाठी तेथील काही कंपन्यांनी एक पर्याय शोधलाय. तो काय, तर मागणी तसा पुरवठा या तत्वानं कोणतंही नातं त्या ठिकाणी चक्क भाड्याने मिळतंय. जपानमध्ये अशी परिस्थिती उद्भवण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्यात? कुटुंबातील कोणताही व्यक्ती भाडे तत्वावर मिळवण्याचा हा व्यवसाय नक्की आहे तरी काय, त्याचा रेट कसा असतो, याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. आई, बाबा, काका, काकू, मामा, मामी, मावशी, भाऊ, बहीण, आजी आजोबा, नवरा बायको अशी कितीतरी नाती आपल्या कुटुंबात असतात. हा सगळा गोतावळा जमला की जी काही मजा येते ती कशातच नाही. कुटुंबाची साथ ही प्रत्येकाला लाभत असते, त्यामुळे आपलं सुखदुःख वाटलं जातं. आपण आपल्या भावना त्यांच्यासमोर मोकळ्या करतो. पण विचार करा, जर ही मंडळीच नसतील तर? समजा आपलं कुटुंबच नाही आणि या जगात फक्त आपण एकटेच आहोत, हा विचार सुद्धा जीव घ्यायला उठवतो ना, हो ना? जपानमधील लोकांना देखील सध्या हीच भावना त्रास देत असावी, कारण जपानमध्ये वर्कॉलिक संस्कृती आहे. तेथील लोक सर्वात जास्त प्राधान्य हे आपल्या कामाला देतात. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण आपल्या कामात अतिशय व्यस्त असतात. त्यामुळे ते कुटुंबाला वेळ काही देऊ शकत नाहीये. त्यांच्याकडे कुटुंब वाढवण्यासाठी देखील वेळ नाहीये. जपानमध्ये जन्मदर सर्वात कमी होत चालला. तेथील लोकसंख्येमध्ये कमालीची घट होत चालली. याला लुप्त होत चाललेली कुटुंब व्यवस्था ही कारणीभूत असल्याचं इथं बोललं जातंय. जी कुटुंब आहेत त्यात अगदी दोन तीन सदस्य राहतात, त्यामुळे तेथील मुलांना नाती सुद्धा समजत नाही.
आज जपान हा जगातील सर्वात लोकसंख्या वाढीचा देश आहे. जी लोकसंख्या आहे त्यांचं वय अधिक आहे. काही वर्षात येथे तरुण नावालाही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती सध्या आहे. त्यात शहरात राहणाऱ्यांची संख्या जास्त आहे, ग्रामीण भागाकडे नागरिक दुर्लक्ष करतात. जपानच्या National Institute of Population and Social सिक्युरिटीजच्या आकडेवारीनुसार जपानची परिस्थिती इतकी भयानक आहे की दोन हजार चाळीस पर्यंत चाळीस टक्क्यांहून अधिक कुटुंबांमध्ये एकच व्यक्ती असणार आहे. सध्याच्या घडीला कुटुंबातील आई वडिलांची काळजी घेण्यासाठी कोणीही कुटुंबाचा सदस्य त्या कुटुंबात नाहीये, कारण तेथील नागरिक एकटं राहण्याला प्राधान्य देतात. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी मोठी समस्या निर्माण होणार आहे. या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी जपानमध्ये अंदाजे तीस वर्षांपूर्वी एक प्रथा सुरू झाली. जपान हा जगातील असा एकमेव देश आहे जिथे तुम्हाला प्रत्येक नातेवाईक हवा तेवढा वेळ भाड्यानं मिळू शकतो. टोकियो की नावाच्या कंपनीनं पहिल्यांदा या व्यवसायाची सुरुवात केली. जे लोक एकटे राहतात त्यांचा एकटेपणा दूर करणं हा या कंपनीचा आणि व्यवसायाचा उद्देश होता. मात्र त्यानंतर हा बिझनेस जपानमध्ये खूप झपाट्यानं वाढला. सध्या हा व्यवसाय देशाचा मोठा उद्योग बनलाय. तुमच्याकडे फक्त पैसा पाहिजे. पैसा असेल तर तुम्हाला या देशात सर्वच नाती भाड्याने मिळवता येतात. आई, वडील, मावशी, भाऊ, बहीण, मुलगा, मुलगी, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड एवढंच नव्हे तर नवरा आणि बायको देखील भाड्याने इथं मिळतात. इथे प्रत्येक नात्याचा रेट हा वेगळा आहे. कॅटलॉग पाहून तुम्ही तुमच्या आवडीनुसार सदस्य निवडू शकता. जे लोक एकटे आहेत त्यांना आधाराची गरज आहे. सुरुवातीला अशाच लोकांना संबंधित कंपनी पार्टनरचा पुरवठा करायची. मात्र त्यानंतर या व्यवसायाचं स्वरूप इतकं बदललं, आता तुम्ही कोणताही नातेवाईक भाड्याने घेऊ शकताय. अगदी कुणाला जर संपूर्ण कुटुंबच भाड्यानं पाहिजे असेल तर तेही इथं मिळतं. यासाठी कुटुंबातील सदस्यांचा रेट कसा असतो ते पाहूयात. कुणाला फक्त बायको पाहिजे असते तर कुणाला केवळ नवरा. काही जणांना आई वडील दोघे भाड्याने पाहिजे असतात. कुटुंबातील एकच सदस्य पाहिजे की संपूर्ण कुटुंब पाहिजे यावर त्यांचा रेट हा अवलंबून असतो. अनेक लोक लग्न समारंभासारख्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी किंवा स्वतःचा एकटेपणा दूर करण्यासाठी हव्या तेवढ्या वेळासाठी अशा व्यक्ती किंवा नातेवाईक भाड्याने घेतात. तेथील कंपन्या लहानपणापासून ते वृद्धापर्यंत सर्वांसाठी हा सर्व पर्याय उपलब्ध करून देतात. साधारणपणे या कामासाठी जपानमध्ये एका तासाचे भाडे हे पाच हजार येन पासून ते वीस हजार येन पर्यंत आहे. जपानचा एक येन हा भारताच्या सत्तावन्न पैशांच्या बरोबर आहे. बहीण किंवा भावाला भाड्यावर घेणं इथं थोडं महाग आहे. यासाठी एक लाख जपानी येन अर्थात एक हजार डॉलर्स द्यावे लागतील. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची किंमत वीस हजार येन किंवा दोनशे डॉलर असते. म्हणजेच तुम्ही आई वडील किंवा पती पत्नी यांना दोनशे डॉलरची रक्कम देऊन काही तासांसाठी भाड्याने घेऊ शकता. जपान या देशाचं नाव समोर आलं की आपल्याला आठवते तेथील शिस्त, स्वच्छता, सतत कामात व्यस्त असणारे नागरिक. पण हे जपान आता वेगळ्या गोष्टींसाठी ओळखलं जाऊ लागले. अनेक देशांमध्ये वेश्या व्यवसाय चालू असतात, पण जपानमध्ये केवळ महिलाच नाही तर नवरा बायको आणि अख्खं कुटुंबच भाड्याने मिळत असल्यानं या ट्रेंडबाबत जगभरात आता उत्सुकता वाढली. अर्थात जपानमध्ये घडणाऱ्या अशा गोष्टींना कारणीभूत ठरली ती तिथली वर्कहॉलिक संस्कृती. फक्त काम, काम आणि काम, ज्यामुळे नागरिकांना एकटेपणाची सवय लागत गेली. परिणामी कुटुंबाला वेळ देता आलेला नाहीये. कुटुंब, नातेवाईक काय असतात याची त्यांना जाणीव झालेली नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.